नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी निहाल आज तुमच्या कम्युनिकेशन युनिटवरती हमखास येणारे प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर या प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही देऊ शकाल कमेंट बॉक्समध्ये तर तुम्हाला येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये क्वालिफाय होण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. निश्चिंत राहायचं आहे. प्रत्येक युनिटवरती आपण प्रश्न डिस्कस करणार आहोत. मागील टीचिंग ॲप्टिट्यूड आणि रिसर्च ॲप्टिट्यूडवरील प्रश्न जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. ठीक आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेटसाठी जे विद्यार्थी तयारी करत आहेत, प्रिपरेशन करत आहेत, त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना मी घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमच्या पेपर 1च्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत पेपर 1 फुल कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे मॉक टेस्ट तुमची पूर्ण युनिट कव्हर करतील. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स तुम्हाला मिळणार आहे, ज्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. MCQs आणि PYQचे PDF देखील मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही मागील प्रश्नपत्रिकेचे प्रश्नांचा तुम्ही अभ्यास करू शकता आणि त्यासोबतच MCQ सोबत प्रॅक्टिस करू शकता. व्हिडिओ लेक्चर्स असणार आहे, जे की लाईव्ह सेशन्स असतील, ज्यामध्ये तुमची लाईव्ह डाऊट सॉल्व्ह होतील. त्यासोबतच साप्ताहिक चाचणी सुद्धा असेल, जे म्हणजे तुमची वीकली टेस्ट घेतल्यानंतर तुमचं व्यवस्थितपणे इव्हॅल्युएशन होईल आणि तुमच्या प्रिपरेशनला एक बूस्टअप मिळेल. त्यासोबतच 2000 पेक्षा जास्त MCQ प्रश्न प्रत्येक युनिटवरती तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजेच कंबाईनली तुम्हाला 2000 पेक्षा जास्त MCQs मिळणार आहेत. तर या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच जागी मिळणार आहेत ग्लोबल ऑनलाईन पेपर 1 फुल कोर्समध्ये. तर आजच या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि डिस्काउंट घेऊन लगेचच प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा जॉईन करू शकता. यासाठी मी तुम्हाला स्टेप्स सांगतो कसं जॉईन करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील. डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Which of the following is not element of communication process? बघा, अगोदर आपण सोपे सोपे प्रश्न घेणार आहोत आणि हळूहळू आपण अवघड प्रश्नाकडे वळणार आहोत, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन जाईल. ठीक आहे. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संवाद प्रक्रियेचा घटक नाही? अभिप्राय, मजबूतीकरण, माध्यम की परस्पर संवाद? ऑब्व्हियसली यामध्ये संवाद प्रक्रियेमध्ये मजबूतीकरण, रिइन्फोर्समेंट याचा काही एक संबंध नसतो. फीडबॅक गरजेचा आहे, मीडियम गरजेचा आहे, इंटरॅक्शन गरजेचं आहे. इंटरॅक्शन होत असेल तर कन्व्हर्सेशन होईल, मीडियम असेल तर तुमचा मेसेज समोरच्याला पोहोचवता येईल, फीडबॅक असेल तेव्हाच आपल्याला कळेल की समोरच्याला समजलेला आहे, रिसिव्हरला समजलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे रिइन्फोर्समेंट, मजबूतीकरणाची या ठिकाणी काही गरज नाही. दूरस्थ शिक्षण मोडमध्ये निर्देशात्मक संप्रेषण डॉट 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 आहे किंवा काय आहे? अनस्ट्रक्चर्ड, सेल्फ रेग्युलेटरी, इन्फॉर्मल की स्ट्रक्चर्ड आणि इंटरॅक्टिव्ह? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, म्हणजे संरचित आणि परस्पर संवादी असतं. ठीक आहे, instructional communication in the distance education mode म्हणजेच तुमचे स्ट्रक्चर्ड आणि इंटरॅक्टिव्ह असतं. ठीक आहे, वर्गात शिक्षकाचा संवादाचा प्रकार कुठला असतो? इंटरपर्सनल म्हणजे आंतरवैयक्तिक, मास कम्युनिकेशन, गट संवाद की समोरासमोर संवाद? टीचर जो क्लासरूममध्ये कम्युनिकेशन करतो तो कुठल्या प्रकारचा कम्युनिकेशन आहे हे विचारलेलं आहे. ठीक आहे, तर तो आहे तुमचा ग्रुप कम्युनिकेशन. ठीक आहे, मास कम्युनिकेशन, इंटरपर्सनल आणि फेस टू फेस कम्युनिकेशन यामध्ये थोडासा फरक आहे. फेस टू फेस कम्युनिकेशन वैयक्तिक असू शकतो. मास कम्युनिकेशन केव्हा होतो? जेव्हा एकाच वेळी आपण भरपूर हेट्रोजेनस है ना, भरपूर लोकांपर्यंत मेसेज पोहोचवू शकतो. ठीक आहे, त्याला मास कम्युनिकेशन म्हटलं जातं. इंटरपर्सनलमध्ये दोन व्यक्तीची गरज असते, समोरासमोर फेस टू फेस कम्युनिकेशन होत असतं. ग्रुप कम्युनिकेशन म्हणजे तीन किंवा तीनपेक्षा जास्त लोक असतील त्याला ग्रुप कम्युनिकेशन म्हटलं जातं. ठीक आहे, इंग्रजी शब्द कम्युनिकेशन या शब्दापासून तयार झालेला आहे. कोणत्या शब्दापासून? कम्युनिज अँड कम्युनिकेअर की कम्युनिस्ट अँड कम्युन की option C communism and communalism आणि option D communion and common sense. तर हा जो शब्द आहे कम्युनिकेशन, हा एक इंग्लिश वर्ड आहे जो की कम्युनिस्ट आणि कम्युनिज आणि संवाद साधणारे म्हणजेच कम्युनिकेअर यातून घेतलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन ए बरोबर आहे याच्यामधला. ग्रेपवाईनचा अर्थ काय आहे? ठीक आहे, किंवा कम्युनिकेशनमध्ये ग्रेपवाईनचा अर्थ काय किंवा कुठल्या प्रकारचा कम्युनिकेशनला ग्रेपवाईन म्हटलं जातं? औपचारिक, अनौपचारिक, गंभीर की कॉर्पोरेट? ठीक आहे, लक्षात ठेवा, ग्रेपवाईन हा शब्द आला तर सरळ सरळ उत्तर द्यायचं आहे इन्फॉर्मल कम्युनिकेशन, अनौपचारिक कम्युनिकेशन. ठीक आहे, योग्य क्रम ओळखायचा आहे. पहिलं स्रोत, मग चॅनल, मग संदेश की मग प्राप्तकर्ता, की ऑप्शन बी स्रोत प्राप्तकर्ता चॅनल मग संदेश, की ऑप्शन सी स्रोत संदेश प्राप्तकर्ता मग चॅनल, की ऑप्शन डी स्रोत संदेश चॅनल प्राप्तकर्ता. ठीक आहे, याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन डी, पहिले सोर्स असतो, मग मेसेज असतो, मग चॅनल आणि शेवटी रिसिव्हर असतो. ठीक आहे.
चांगला संवाद तोच असतो जो त्याच्या प्रेक्षकांना ऑफर करतो. काय ऑफर करतो? भरपूर माहिती ऑफर करतो तो, चांगली आकडेवारी देतो तो, संक्षिप्त पुरावा देतो तो, की तथ्यांची पुनरावृत्ती करतो तो. Good communication is the one who offers to his audience plentiful of information. जेव्हा भरपूर माहिती देतो, भरपूर रिलेव्हंट माहिती देतो, एक्झामिनेशनला धरून माहिती देतो, तो शिक्षक खरा कम्युनिकेशन करतो. ठीक आहे, असं म्हटलं जातं. तो गुड कम्युनिकेशन असेल तर त्यामध्ये काय म्हटलं जातं, जो की प्लेंटीफुल ऑफ इन्फॉर्मेशन, भरपूर माहिती ऑडियन्सला पोहोचवत असेल तो. गोलाकार संप्रेषणामध्ये इनकोडर असतो तेव्हा तो डिकोडर बनतो. In circular communication the encoder becomes the decoder when there is, केव्हा, तेव्हा काय असेल, तेव्हा आपलं डिकोडर जो आहे, सॉरी इनकोडर जो आहे तो डिकोडर बनतो. ठीक आहे, जेव्हा फीडबॅक असेल तेव्हा, है ना. फीडबॅक केल्यानंतर काय होतं, हे सायक्लिकल प्रोसेस आहे. सेंडर मेसेज इनकोड करतो, मीडियम सिलेक्ट करतो, सेंडरला आपलं रिसिव्हरला पोहोचवतो, सेंड करतो. रिसिव्हर काय करतो, इनकोड करतो आणि मग रिसिव्हरला पोहोचतो आणि मग फीडबॅक मिळतो. फीडबॅक जेव्हा रिसिव्हर सेंड करतो तेव्हा रिसिव्हर बनतो सेंडर, तो फीडबॅक बनतो मेसेज, मीडियम चूज केला जातो, सेंडरला पोचतो मेसेज, सेंडर काय करतो त्याला इनकोड करतो, सॉरी डिकोड करतो आणि सेंडर जो आहे तो रिसिव्हर बनतो. त्यामुळे याला सायक्लिकल प्रोसेस किंवा सर्कल प्रोसेस असं म्हटलं जातं, सर्क्युलर प्रोसेस. ठीक आहे, तर जेव्हा फीडबॅक होतो तेव्हा, जेव्हा फीडबॅक एकदा का रिसिव्हरने दिला तेव्हा रिसिव्हर बनतो सेंडर आणि सेंडर बनतो रिसिव्हर. ग्रेपवाइन या नावानेही ओळखले जाते. कोणाला ओळखले जाते? डाऊनवर्ड कम्युनिकेशनला, इन्फॉर्मल कम्युनिकेशनला, अपवर्ड कम्युनिकेशनला की हॉरिझॉन्टल कम्युनिकेशनला, है ना. आताच आपण डिस्कस केलं होतं आणि हा प्रश्न तुमच्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा विचारला गेला होता, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर ग्रेपवाइन कम्युनिकेशन जे आहे त्यालाच म्हटलं जातं जो की इन्फॉर्मल कम्युनिकेशन आहे. ठीक आहे, आताच आपण डिस्कस केलं नाही का. खालीलपैकी कोणते परस्पर संवादाचे वैशिष्ट्य आहे? ठीक आहे, हे दोन्ही केंद्रित आणि अकेंद्रित आहे, की ते दोन्हीही सहभागासाठी अनुकूल नाही, की ते तात्विक आहे, की ते रूपकात्मक आहे, म्हणजेच मेटाफॉरिकल आहे. कुठे द्यायचं उत्तर माहिती आहे ना तुम्हाला? चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, तर उत्तर फटाफट द्यायचं आहे, अजिबात लाजायचं नाहीये. प्रश्नाचे जेवढे उत्तर द्याल तेवढं चांगलं आहे, चुकलं तर चुकलं, काही हरकत नाही, ते एक्झाम नाहीये ना. आणि तसं पण एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला उत्तर येत नसलं तरी उत्तर द्यायचं आहे, कारण तिथे निगेटिव्ह मार्किंग नाहीये. तुक्का लागला तर मार्कही भेटू शकतो, बरोबर ना. प्रॅक्टिस चालू द्या, तुक्का मारायची नाही, लॉजिकली अभ्यास करताना लॉजिकली उत्तर द्यायचं आहे. एक्झाममध्ये जर नाही समजलं, लॉजिक नाही लागलं तर तुक्का द्यायचा आहे. ठीक आहे, ऑप्शन ए बरोबर आहे, it is focused and unfocused as well. ठीक आहे. पुढे, मानव, प्राणी आणि यंत्रामधील अभिप्राय प्रणालींचा अभ्यास करण्याचे विज्ञान असे वर्णन केले आहे. The science of studying the feedback system in humans, animals and machines is described as. कसे केलेलं आहे? फीडबॅक सायन्स म्हणून, एक्सपिरियन्स स्टडी म्हणून, मेसेज हर्म्युनिटिक्स म्हणून की सायबरनेटिक्स म्हणून? तर त्याला सायबरनेटिक्स असं म्हटलं जातं. Science of studying feedback system in humans, animals and machines, that is cybernetics. De Saussure, okay, labeled language as a technical code, profusion of sign, verbalism or macro generalizer. हे जे डी सॅस्यूर whatever it is, याने भाषेला काय म्हटलेलं आहे, भाषेला कोणतं लेबल दिलेलं आहे? तांत्रिक कोड म्हणून म्हटलेलं आहे, चिन्हांची विपुलता म्हटलंय, शाब्दिकता म्हटलंय की मॅक्रो जनरलायझर म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर याने प्रोफ्युजन ऑफ सायन्स असं म्हटलेलं आहे. सार्वजनिक सेवा संप्रेषणासाठी खालीलपैकी कोणते निकष आहेत? ठीक आहे, which of the following are the criteria for public service communication. आता इथून थोडंसं क्वेश्चन मॉडरेट टू हार्ड लेवलचं होईल. ठीक आहे, सो थोडंसं लक्ष द्या. Personal bias, ideological slant, accuracy, comprehensiveness आणि separation of opinions and facts. ठीक आहे, वैयक्तिक पूर्वाग्रह, वैचारिक तिरकस, अचूकता, सर्वसमावेशकता आणि मत आणि तथ्य वेगळे करणे. ठीक आहे, यामध्ये कुठला आहे? ABC फक्त, BCD फक्त, CDE फक्त की ADE? तर याचा राईट आन्सर आहे C, D आणि E फक्त. याचा अर्थ ॲक्युरसी. ठीक आहे, पब्लिक सर्व्हिस कम्युनिकेशनमध्ये है ना, सार्वजनिक सेवा संप्रेषणामध्ये ॲक्युरेसी खूप गरजेची आहे. ठीक आहे, सर्वसमावेशकता महत्त्वाची आहे आणि मत आणि तथ्य या दोन्हीमध्ये वेगळंपणा किंवा या दोन्हीमध्ये सेपरेशन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओपिनियन्स तुमचे काही असू शकतात पण फॅक्ट्स हे जे आहे तेच असणार, चेंज होणार नाहीत. फॅक्ट्स हे फॅक्ट्स असतात. ठीक आहे, तथ्य हे तथ्य असतात, परंतु मत आणि तथ्य यामध्ये वेगळंकरण करणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे या गोष्टी गरजेच्या आहेत public service communication. According to some experts like Marshall McLuhan, okay, Marshall McLuhan सारख्या काही तज्ज्ञांच्या मते खालील माध्यमांना है ना हॉट मीडिया असं का कन्सिडर केलं जातं? ठीक आहे, हॉट माध्यम किंवा गरम माध्यम, गरम माध्यम हे ट्रान्सलेशन झालं, हॉट मीडिया त्याला का म्हटलं जातं? ठीक आहे, सॉरी कोणाला म्हटलं जातं? टेलिफोन, टेलिव्हिजन, रेडिओ, सिनेमा आणि प्रिंट. ऑप्शन्स आहेत A B C, B C D, C D E आणि A C E only.
सो याचा राईट आन्सर आहे सी, डी आणि ई, म्हणजे रेडिओ, सिनेमा आणि प्रिंट यांना काय म्हटलं जातं? हॉट मीडिया असं म्हटलं जातं. ठीक आहे, कारण रेडिओ, सिनेमा आणि प्रिंट हे जास्त चालणारे, जास्त अट्रॅक्ट करणारे, जास्तीत जास्त माहिती पोहोचवणारे माध्यम आहे, त्यामुळे याला हॉट मीडिया असं म्हटलं जातं. ठीक आहे, समजलं? टेलिफोन, टेलिव्हिजन याला कूल मीडिया म्हटलं जातं, कारण हॉट मीडिया जे आहे त्याला हॉट का म्हटलं जातं? कारण यामध्ये हाय डेफिनेशन असतं. ठीक आहे, क्लिअर असतात, राईट, रिच एक्सपिरियन्स एक असतो त्यामध्ये, त्यामुळे त्याला हॉट मीडिया असं म्हटलं जातं. तर रेडिओ, सिनेमा, प्रिंट हे हॉट मीडिया असं कन्सिडर केलं जातं अकॉर्डिंग टू मार्शल मॅकलुहन. ठीक, खाली दिले दोन विधान आहेत, विधान 1 आणि विधान 2. ठीक आहे, या विधानामध्ये आपल्याला सांगायचं ऑप्शन्स पैकी कसं आहे ते. ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो क्वेश्चन कसा असतो. स्टेटमेंट 1 आणि स्टेटमेंट 2 असे दोन स्टेटमेंट दिलेले असतात. ठीक आहे, या स्टेटमेंटमध्ये स्टेटमेंट 1 आणि 2 हे बरोबर आहेत की चुकीचे आहेत ते ऑप्शननुसार आपल्याला ठरवायचं आहे. स्टेटमेंट 1 काय म्हणतोय बघा, इंटरनेट स्वतः एक नेटवर्क आहे आणि सायबर स्पेस संबंधासाठी एक मॉडेल देखील आहे. ठीक आहे, विधान 2 म्हणते की इंटरनेटच्या साहाय्याने जागतिक परस्पर संवादी तंत्रज्ञानाने 20व्या शतकाच्या अखेरीस दुसऱ्या माध्यम युगाच्या आगमनाची घोषणा केली. ठीक आहे, आता यामध्ये बघा काय विचारले की वरील विधानांच्या प्रकाशात खालील पर्यायामधून योग्य उत्तर निवडा. आता पर्याय काय आहे? विधान 1 आणि विधान 2 हे दोन्ही सत्य आहेत का? म्हणजेच इंटरनेट स्वतः एक नेटवर्क आहे आणि सायबर स्पेस संबंधासाठी एक मॉडेल देखील आहे, हे बरोबर आहे. आणि इंटरनेटच्या साहाय्याने जागतिक परस्पर संवादी तंत्रज्ञानाने 20व्या शतकाच्या अखेरीस दुसऱ्या माध्यम युगाच्या आगमनाशी घोषणा केलेली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. असं स्टेटमेंट 1 आपलं ऑप्शन 1 म्हणते. ऑप्शन 2 म्हणते की विधान 1 आणि 2 हे दोन्ही खोटे आहेत. ऑप्शन 3 म्हणते की विधान 1 बरोबर आहे, विधान 2 चुकीचं आहे. आणि ऑप्शन 4 म्हणते की विधान 1 बरोबर चुकीचं आहे आणि विधान 2 बरोबर आहे. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए, म्हणजे दोन्हीही विधान सत्य आहे. ठीक आहे, दोन्हीही विधान जे काही आपल्याला स्पष्टीकरण देत आहे ते दोन्हीही सत्य आहेत. ठीक आहे, संवादामध्ये निरूपण ही पातळी डॉट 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 आहे. In communication denotation is the level of belief, विश्वास, कॉन्ट्रास्ट, ठीक आहे, डिस्क्रिप्शन, वर्णन की डिसेंट म्हणजे मतभेद. तर राईट आन्सर आहे डिस्क्रिप्शन, वर्णन आहे. ठीक आहे, कम्युनिकेशनमध्ये डिनोटेशन म्हणजेच है ना निरूपण ही पातळी वर्णनाची पातळी आहे. Symbols provide meaning when used in dot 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 मध्ये वापरल्यास चिन्हे अर्थ देतात. कॉन्ट्रास्टिंग स्टाईल, विरोधाभासाची शैली, रँडम ऑर्डर, यादृच्छिक क्रम, नॉन स्पेसिफिक कंटेक्स्ट, गैरविशिष्ट संदर्भ की स्पेसिफिक कल्चरल कंटेक्स्ट म्हणजे विशिष्ट सांस्कृतिक संदर्भ. ठीक आहे, सिम्बॉल जे आपण यूज करतो है ना, त्याचा एक अर्थ असू शकतो, ते मोठा अर्थ किंवा स्पष्ट करू शकतात जेव्हा ते यूज केले जातात. कसे यूज केले जातात? ते जेव्हा स्पेसिफिक कल्चरल कंटेक्स्टमध्ये यूज केले जातील तर ते सिम्बॉल्स एक अर्थपूर्ण माहिती आपल्याला पोचवू शकतात. A hot medium is characterized by, गरम माध्यम म्हणजे हॉट माध्यम द्वारे दर्शवले जाते. कशाच्या द्वारे? गैरयांत्रिक घटक, कमी प्रेक्षक सहभाग, की ऑप्शन सी हे फक्त एका इंद्रियाला लिफाफा देतात, ठीक आहे, डी मोठ्या प्रमाणात माहितीचा पुरवठा, की ई उच्च प्रेक्षकांचा सहभाग. ऑप्शन्स आहेत ABC only, BCD only, CDE only और ADE only. Option B बरोबर आहे, BCD म्हणजेच low audience participation. Okay, envelopes only one sense and large amounts of information supplies. That is option B म्हणजे सेकंड ऑप्शन. स्टेटमेंट बेस्ड आपलं क्वेश्चन आलेलं आहे. परत खाली दोन विधाने दिली आहेत. विधान एक, सुरुवातीच्या टप्प्यात जनसंवाद हा प्रचाराचा अभ्यास मानला जात असतो. आणि विधान दोन म्हणत आहे आता त्याचे भाषिक घटक चिन्हे, संहिता आणि भाषेच्या संदर्भात आहे. ठीक आहे, विधान 1 आणि 2 बरोबर आहेत, विधान 1 आणि 2 चुकीचे आहेत, विधान 1 बरोबर आहे, 2 चुकीचं आहे, की विधान 1 चुकीचं आहे आणि 2 बरोबर आहे. तर विधान 1 आणि 2 हे दोन्हीही बरोबर आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न स्टेटमेंट बेसच आहे. परत स्टेटमेंट 1 म्हणतोय की जनसंवाद सार्वजनिक संदेशांची यादी पुरवतो आणि सामाजिक मूल्यांचे निरीक्षण करण्यास अनुमती देतो. आणि स्टेटमेंट 2 म्हणते की मोठ्या प्रमाणावर सामाजिक सेटिंग्समध्ये मास मीडिया सामाजिक संस्थांचे एकत्रीकरण सक्षम करेल. ठीक आहे, यामध्ये ऑप्शन ए बरोबर आहे, म्हणजेच दोन्हीही स्टेटमेंट्स यामध्ये बरोबर आहेत, अगदी बरोबर आहेत. Mass communication supplies and inventory of public message and allows for monitoring of social values बरोबर आहे. मास कम्युनिकेशनमध्ये आपल्याला एकाच वेळेला सोशली भरपूर लोकांपर्यंत एक मेसेज पोहोचवता येऊ शकतो. ठीक आहे, त्यामुळे सोशल व्हॅल्यूजमध्ये मॉनिटर करण्यासाठी मॅस कम्युनिकेशन उपयुक्त ठरू शकतं. स्टेटमेंट 2 काय, in large scale social settings mass media will enable integration of social institutions. Obviously है ना, एका मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा कम्युनिकेशन करायचं असेल, ठीक आहे, तर मास मीडिया जे आहे ते हेल्प करू शकतं सोशल इन्स्टिट्यूशन्सला, है ना, त्यांच्याशी इंटिग्रेशन करून एक मेसेज पोहोचवण्याचं काम, है ना, कोण करू शकतं, मास मीडिया करू शकतं. ठीक आहे, त्यामुळे दोन्हीही स्टेटमेंट या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, लेक्चर एंड करायच्या आधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. जर तुम्ही पेपर 2 साठी तयारी करत असाल, ठीक आहे, तर पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट, है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर 2 साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर 2 साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असा.